Audio Jungle.
नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. अवैध माती उत्खनन व वाहतूक वाडा सर्कल का रोखत नाही? खेड तालुक्यातील वाडा सर्कल क्षेत्रात तेथील मंडल अधिकारी यांनी त्यांच्या कार्यकाळात किती अवैध खनिज उत्खनन व वाहतूक रोखली व कारवाई केली यांचा अहवाल जाहीर करण्यात यावा. वाडा मंडल महसूल क्षेत्रात सध्या कार्यरत असणाऱ्या मंडल अधिकारी कार्यकाळात किती माती व इतर उत्खनन परवाना देण्यात आला होता हे जाहीर करावे अशी स्थानिकांची मागणी आहे. कारण प्रत्येक गावातून हजारो डंपर भरून माती उत्खनन झाले आहे. तक्रार करूनही महसूल विभागाने कारवाई केली नाही. मंडल अधिकारी म्हणजेच वाडा सर्कल यांच्या आशीर्वादामुळेच ही वाहतूक रात्रंदिवस सुरू होती. जनतेला दिसते ते अधिकारी का पाहू शकत नाही? नोटांच्या बंडलामुळे डोळे कान बंद ठेवले जातात का, असा प्रश्न स्थानिकांच्या मनात निर्माण झाला आहे. मंडल अधिकारी यांना कारवाई करण्याचे व अवैध उत्खनन रोखण्याचे अधिकार असताना आतापर्यंत किती कारवाई केली याचा अहवाल जाहीर करावा अशी जनतेची मागणी आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.